आपण पाहत आहात एक्शन महाराष्ट्र न्यूज आदीला सुद्धा तुम्ही चालवले कशी हे पब चालले कसे आणि या पब मध्ये तुम्ही जे नेमवली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सिरीज चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो याच्या सरळ बनणार नाही आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घेतले ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मदत रचना होऊन येणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता नाही प्रत्येक ठिकाणी याची वस्तुंची यादी ही आणि तुम्हाला विचारची लोक पैसे घेतात ती फक्त तुम्हाला यादी आणली याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय

प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स राजबहादूर मिल्स, मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुपटॉप पाच हजार बाणे बँक स्टेज नव्वद हजार विमान नगर अँड वार्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिता धाबा पन्नास हजार पाषाण धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार हजार टल्ली पन्नास हजारॉज साठ हजार लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोबार पन्नास हजार चोवीस टू बी एच के सॉरी ट्वेंटी फोर के बालेवाडी विमाननगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोको रिपो हॉटेल भूगाब एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकुम पंचाहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भूगाब एक लाख महिना भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईस शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईन शॉप तीन बिअर शॉपिंग आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपिंग साडेपाच लाख होलसेल विकर कैलास जगताप व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपिंग दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी आहे यादी वाचल्यासारखी यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन बार, परमिट रूम बार बारा से नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बियर शॉपी तीन ग्रामीण हा लाक, लाक, लाक हे लाख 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 सॉपी हा बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं भाऊ तुम्ही यादी आम्ही बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइ मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आपलं नुकसानीचे केस दिस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावडे असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी जबाब आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसच टाकायची भाषा केली आमचं सरळ साधव म्हणणं आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपा आम्हाला दिल्या त्या दाखवाज्याने तुम्ही परवानगी दिल्या एखाद्या आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं काम केल्याशिवाय आम्ही इकडनं आणणार नाही आणि तुम्हाला सांगतो आमची मनपाची एनुसार पात्रा मी टाकता येत नाही तुम्ही ज्या दिल्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही सगळी शहानिशा करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा देऊया आणि सगळे परत बार चालू झालेला बाय आणि जे बार चालू आहे त्यांना तुम्ही कारवाई शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्या पर्यंत देतोय जर नाही झालं तर पाव बसल मी इथे येऊन बात आंधारे टाइमला लाच्यावर जायचं असेल पण मी तर चोवीस तास इथं हालणार आम्हाला शब्द द्या सत्य बातमीसाठी बघत राहा ऍक्शन महाराष्ट्र न्यूज